Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिक शहर पोलिसांची मोठी कारवाई. दोन गंभीर गुन्ह्यांमध्ये पाहिजे असलेला आरोपी फहीम शब्बीर शेख अखेर जेरबंद करण्यात आलाय. मुंबई नाका पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेल्या गुन्हा क्रमांक एकशे चौतीस दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम पंचेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, चौसष्ट दोन, एकशे नऊ यांसह इतर पोलीस स्टेशनमधील गुन्हा क्रमांक एकशे एकाहत्तर दोन हजार पंचवीस कलम तीनशे सव्वीस एफ, एकशे पंचवीस तीन पाच तसेच गुन्हा क्रमांक दोनशे नव्याण्णव दोन हजार पंचवीस कलम एकशे शहाण्णव एक, अठ्ठ्याहत्तर दोन, एकोणऐंशी, तीनशे आठ दोन, तीनशे आठ पाच, तीनशे छप्पन्न दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन अशा एकूण तीन गंभीर गुन्ह्यात पाहिजे असलेला आरोपी फहीम शब्बीर शेख याचा शोध घेण्याच्या सूचना नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिल्या होत्या. या आदेशानुसार गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकने आरोपीचा शोध सुरू केला. पोलीस हवालदार विशाल काठे आणि पोलीस अंमलदार आप्पा पानवळ यांना गुप्त माहितीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की आरोपी मीनाताई ठाकरे स्टेडियम परिसरात येणार आहे. ही माहिती वरिष्ठांना कळवल्यानंतर पोलीस निरीक्षक डॉक्टर अंशल मुदगल यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने तात्काळ सापळा रचला. युनिट एकच्या पथकाने मीनाताई ठाकरे स्टेडियम परिसरात अचूक सापळा लावून आरोपी फहीम शब्बीर शेख, वय बेचाळीस वर्ष, राहणार ताहरा मंजिल, सह्याद्री हॉस्पिटलच्या मागे, नागजी, नाशिक याला शिताफीने ताब्यात घेतले. चौकशीत त्याने सर्व गुन्ह्यांची कबुली दिली. त्यानंतर आरोपीला पुढील तपासासाठी मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. ही यशस्वी कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा किरणकुमार चव्हाण तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंशल मुदगल, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार भांड, पोलीस हवालदार प्रशांत मरकड, पोलीस हवालदार विशाल काठे, चालक पोलीस हवालदार नाजिम खान पठाण, पोलीस हवालदार मिलिंद सिंग परदेशी, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी आणि चालक पोलीस अंमलदार समाधान पवार यांनी संयुक्तरित्या ही उत्तम कामगिरी बजावली. नाशिक पोलिसांच्या या कारवाईमुळे शहरातील गुन्ह्यांमध्ये पाहिजे असलेला आरोपी अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकला असून गुन्हेगारीवर मोठा धक्का बसलाय. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, नाशिक.